रुपयांची घसरण झालेली आहे आणि आजचे नवीन जे भाव आहेत ते आपण बघणार आहोत. आपण जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतरांना शेअर करा, ठीक आहे. आणि या व्हिडिओ बघल्यावर तुम्हाला कसे वाटले? तर आपण आलेलो आहे MH News Net gold price बघत आहोत, या साईटवरती आलो आहे आपण, ठीक आहे. तर बघा, सोन्याच्या दरात 20,000 रुपयांची घसरण झालेली आपल्याला बघायला मिळत आहे, ठीक आहे. हे बघा, आदित्य जाधव, ठीक आहे, आदित्य जाधव यांच्याकडून ही महत्त्वाची माहिती मिळत आहे, ठीक आहे. 18 जूनची महत्त्वाची बातमी म्हणजे आजचीच आहे, ठीक आहे. काही काळजी करू नका, पूर्ण महिना जून महिनाभर हेच तुम्हाला व्हिडिओ महत्त्वाचा कामात पडणार आहे. गोल्ड प्राईस आहे बघा, नव्या महिन्याच्या पहिल्याच दिवशी सोन्याच्या किमतीत घसरण झालेली आहे. बाजारभावात सोने चांदीच्या किमतीत किंचित घट झाली. उच्चांकी किमतीवरून स्वस्त झालेल्या सोन्याची खरेदी करण्याची ग्राहकांना आज संधी मिळाली आहे. हे बघा, ग्राहकांना संधी मिळालेली आहे. जो वर चढलेला जो भाव होता तो भाव हा कसा पडलेला आहे बघा. महिन्यांच्या पहिल्याच दिवशी ग्राहकांसाठी आनंदाची बातमी आहे. आज शनिवारी बाजार उघडताच सोन्याच्या दरात घसरण नोंदवली गेली असून उच्चांकी किमतीवरून सोने आणि चांदी किंचित स्वस्त झाले आहेत. त्यामुळे ग्राहकांना मोठा दिलासा मिळाला आहे. आत्तापर्यंतच्या उच्चांकावरून स्वस्त किमतीत सोने खरेदी करण्यासाठी ग्राहकांना आज मिळणार आहे. हे बघा, खूप दिवसातून हे संधी मिळालेली आहे ग्राहकांना सोनं खरेदी करण्याची, ठीक आहे. आणि खूप चांगली गोष्ट आहे की या महिन्यामध्ये लवकरच ही बातमी लोकांना मिळालेली आहे. सोन्याची शुद्धता आणि कॅरेट, हे बघा, सोने खरेदी करताना सराफाकडून असे विचारले जाते की तुम्हाला 22 कॅरेट, 22 कॅरेट. त्यामुळे तुम्ही देखील समजून घेणं आवश्यक आहे की तुम्हाला खरेदी करत असलेले सोने कोणत्या शुद्धतेचे आहे. जर तुम्हाला कॅरेटबाबत माहिती तर ही बाब चांगली आहे आणि जर तुम्हाला माहीत नसेल तर याबाबत माहिती आम्ही देत आहोत, काळजी करू नका. माहीत नसेल तर आम्ही देत आहोत. कॅरेट हा सोन्याचा शुद्धतेचा प्रमाण दर्शवतो. म्हणजे कॅरेट असते हे आपल्याला दाखवते की सोनं किती शुद्ध आहे आणि किती कमी प्रमाणात त्याच्यामध्ये. जेवढा जास्त कॅरेट असेल सोनं तेवढं शुद्ध असतं, ठीक आहे. 24 कॅरेट हा सोन्याचा सर्वोच्च शुद्धतेचं प्रमाण आहे. 24 कॅरेटपेक्षा जास्त शुद्ध सोनं तुम्हाला सापडू नाही शकत, ठीक आहे. जर यामध्ये 100% शुद्ध सोने असते 24 कॅरेटमध्ये, ठीक आहे. 22 कॅरेट सोन्यामध्ये 91% शुद्ध सोने असते आणि उरलेला जो भाग असतो, नीट आहे का, उरलेला जो भाग असतो हा मिश्र धातूंचा असतो. त्यामुळे 22 कॅरेटपेक्षा 24 कॅरेटचे सोने अधिक महाग असते. आता कळलं? आता बघा, सोन्याच्या किमती बदलले. बघा, आजच्या बाजारात सोन्याच्या किमतीत घट झाल्याने ग्राहकांना खरेदीची आनंददायी संधी मिळालेली आहे. हे बघा, खूप आनंदाची बातमी आहे, खूप आनंदाची बातमी आहे. हे बघा, तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे की सोन्याचं म्हणजे आता काय सांगू, खूप आनंदाची बातमी आहे तुमच्यासाठी की तुम्हाला ही सोन्याची न्यूज ऐकायला मिळत आहे आणि जे काय आजचे भाव आहे ते तुम्हाला नाही पाहिजे व सर्व प्रकारचे सोन्याचे भाव माहिती पडतील तुम्हाला. अभिप्राय नोंदवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.